निवेदन दिलेलं होतं. 11 महिना म्हणजे 334 दिवस मी स्वतः अभिलाल देवरे आणि धुळे जिल्ह्यातील सर्व लोकांनी काम केलं, आस्थापनावर प्रशिक्षण. मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला परमानंट नोकरी देण्याची भाषा केली होती, परंतु शासनाने आमची दखल घेतली नाही. तुमच्यामार्फत आम्ही पत्र दिलं होतं, 23 तारखेपर्यंत आमच्या दाखवा, काहीतरी आम्हाला ठोस उत्तर द्या, अन्यथा मी 25 तारखेला आमरण उपोषण करतो. मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम क्रमांक 14, 16, 19, 23, 39, 41 या कलमांच्या आधारावर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या देशामध्ये काँग्रेस सरकारने, आपल्या राज्यात काँग्रेस सरकारने 12वी पदवीधर तरुणांना वस्ती शाळेमध्ये प्रशिक्षण देऊन पोस्टाद्वारे शिक्षण घेतलं आणि त्या लोकांना शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळेत त्यांना कायम म्हणून शिक्षक म्हणून रुजू केलं. त्या धर्तीवर मला आणि माझ्यासोबत असणारे माझे सर्व लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना कायम नोकरी द्यावी असं मागणी करतोय. त्याच्यासाठी मी सुटेपाडा गावात 25 तारखेपासून आमरण उपोषण करत आहे. शासनाने जर माझी दखल घेतली नाही तर मी अन्न, पाणी, औषध घेणं सगळं त्याग करणार आहे. याला सर्वस्व जबाबदार आपण आणि शासन राहील असं मला वाटतं. शासनाने जर दुर्लक्ष केलं तर मी सर्वोच्च न्यायालयामध्ये भारतीय राज्यघटनाच्या आधारावर मी अदालतमध्ये जाईल, एवढंच विनंती करतो. आणि माझ्या सिक्युरिटीसाठी माझ्या जीवाला धोका आहे राजकीय नेत्यांपासून, त्यामुळे मला पोलीस बंदोबस्त पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे दवाखाना, पोलीस स्टेशन, मला ॲम्ब्युलन्स गाडी, डॉक्टर ते 24 तास पाहिजे, 24 तास लाईट पाहिजे. आपल्या स्तरावर आपण ती पूर्वसूचना त्यांना देऊन आम्हाला सिक्युरिटी म्हणून द्यावं एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.